विशाल बाबा भंडारे बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. तू कोण बोलतोय?
काय बोला की.
हा, तू कमेंट काय टाकली?
कवा नाही सांगा ना दादा, कोणती कमेंट बोलल्या माझ्या तुम्ही.
हो रे, काय कमेंट तुला माहित नाही का? तुझ्या अकाउंटला कमेंट मारली, त्या अकाउंट मध्ये बघ ना. हा,
मग चार पाच अकाउंट आहेत दादा, दुसरे दुसऱ्याकडे अकाउंट आहे माझं.
दुसऱ्याकडे अकाउंट आहे, तू दुसऱ्याकडे तुझा अकाउंट आहे ना, मग तुझा नंबर कसं काय तुझ्या अकाउंटला? हा, अरे पोरं जे समाजसेवा काम करताय ते लेडीजला प्रॉब्लेम असणार ते मिटीत आहे, आणि ते व्हिडिओ त्यांनी पोस्ट केल्याच्या नंतर तुम्ही कमेंट मारताय का?
माझा नंबर ते त्यानं पण I D वापरतो, मग मी पण I D वापरतो.
तुम्ही कमेंट बॉक्समध्ये येऊन अशी घाण करताय का? अरे तुला नाही ना व्हिडिओ आवडला, तू सरळ वर ढकलायचा ना व्हिडिओ. तुला गरज काय ते व्हिडिओ व्हिडिओ मध्ये जाऊन कमेंट मारायची? होय,
नाही दादा, मी नाही कमेंट केली ती.
कुठे राहतोय तू? नाव काय तुझं? हॅलो, नाव काय तुझं?
हा,
कुठं राहतोय तू?
शुभम वाघमारे.
शुभम वाघमारे. कुठं राहतोय तू?
मी नांदेड.
हा, कमेंट कशामुळे मारली? त्या जागेवर तुझी आई बहीण असती तू अशीच कमेंट मारली असता का? हा, अरे चूक झाली असेल म्हणजे चूक झाली असेल म्हणजे काय लेडीजच्या अकाउंटला तू कमेंट मारतो का?
चूक झाली असेल दादा, जाऊ द्या. ते माझा भाऊ कोणी केला असेल. नाही दादा, मी नाही केली, दुसऱ्यांनी केली ते, माझ्या भावाने केली.
हो रे, अरे तुझ्या भावाने केले. अरे तुझा अकाउंट आहे, तुझा नंबर आहे, आणि तू भावावर ढकलीतो का?
अरे नाही दादा, दोघांचं बी अकाउंट एकच आहे.
दोघाकडे अकाउंट एक आहे म्हणजे? अरे काय चिवत्या बिवत्या समजतो का लोकांना तू? अरे जे समाजसेवा करते त्यांना करू दे ना काम. कशाला तुम्ही येऊन तिथं नाचकापणा करता रे? कमेंट मध्ये घाण करता. तुला शेवटची वॉर्निंग देतोय, नाहीतर ना तिथं नांदेडमध्ये येऊन आहे ना नागडा करून मारेल तुला मी, कळलं का?
हां हां हां
शुभम वाघमारे, तुला शेवटची वॉर्निंग देतोय, परत जर कमेंट जर आल्या तर नागडा करून मारेल तिथे येऊन.
ठीक आहे ठीक आहे
तो दहा जणांच्या अकाउंटला गेला, ते त्याच्यामध्ये घाण कमेंट आहे का रे?
दादा, आय डीचं नाव सांगा हो त्या.
ए एक मिनिट, दहा दहा जणांच्या अकाउंटला गेलेला आहे, त्याच्यामध्ये कमेंट भरपूर आहे, त्याच्यामध्ये घाण कमेंट आहे कोणाची?
त्या आय डीचं नाव सांगा ना, मी कोण कमेंट.
अरे घाण कमेंट आहे का त्याच्यामध्ये कोणाची?
नाही दादा, मी नाही बघलं ते, माझा भाऊ बघले, भाऊ कमेंट केला असेल दादा.
बघितलं नाही म्हणजे? भाऊ कमेंट केला असं म्हणजे भाऊ जेवणच खातो का गु खातो? हो रे,
जेवणच खातो ना तू.
हा मग
डिलीट मारा सांगतो दादा मी.
डिलीट मारायला सांगतो, लवकरच्या लवकर ती कमेंट डिलीट झाली पाहिजे, कळलं ना?
हो दादा, आय डीचं नाव सांगा ना त्या.
अरे डीपी ठेवलाच म्हण्या सुरुवेचा, त्याच्यावरून कमेंट मारतो का? आम्हाला काय तिथे बिथे समजतो?
दादा, मी नाही ठेवली ते, माझ्या भावाने म्हणजे पोस्ट संधी आहे त्याच्यावर, त्या डीपीवर माझ्या पोस्ट देखील आहे ना दादा.
अरे लोक लोक लोकेशन जर काढायचं म्हणलं का, लोकेशन काढायचं म्हणलं का कुत्र्यावानी मार खाशील, कुत्र्यावानी. आयडीचं नाव काय माहिती ना तुझ्या? It's Manya, it's Manya.
हां हां
गांडीत दम नसेल ना तर काय करायचं माहितीये का? अशी ह्याची त्याची नावं टाकून आयडी ओपन करून छपरीसारखी कमेंट नाही मारायची. गांडीत दम असेल ना स्वतःची आयडी ओपन करायची, रिअल आयडी कमेंट मारायची, कळलं ना?
आम्ही आम्ही तुमच्या तुमच्यासारखे का भुरटे बिरटे नाहीत जो आय डीचं नाव चेंज करणार, व्हिडिओ टाकणार.
नाही दादा, ते माझ्या भावाची I D.
स्वतःचे रिअल व्हिडिओ पडतात आमचे, कळलं ना?
नाही हो दादा, ते माझ्या भावाची I D हो. ती माझी पोस्ट आहे त्याच्यावर.
आणि तेच म्हटलं, आणि तुला बघाय तुला बघायचं असेल ना, तू इंस्टावर बघितलंस ना, युट्यूबला जाऊन सर्च कर माझं नाव, मग तुला कळेल.
बघितलं दादा तुमचे. नाही दादा, एका एका मिनिटात करून टाकतो डिलीट आत्ता लगेच जस्ट.
लवकरच्या लवकर कमेंट डिलीट झाली पाहिजे, कळलं ना?
ठीक आहे, ठीक आहे.
नाही तर नंतर मग फोन नाही करणार, डायरेक्ट तिथे येऊन शो करेल.
हो, लगेच डिलीट मारतो. डिलीट मारलं म्हणलो.
अच्छा, डिलीट मारली कमेंट?